उपस्थित सर्वच माननीय बंधुवली मी कगर सिद्धेश मानगाव करा मनापासून आभार व्यक्त करीन अनेक वर्षा असताना आपण देवगडमध्ये येईल मला सिद्धेश मांडगाव त्यासाठी मी आभार व्यक्त करतो ही गोष्ट खरी आहे की अनेक वर्षांपासून मी त्याला ओळखतो तो कॉलेजमध्ये रत्नागिरीला होता मी तोपर्यंत माझी खासदार झालो होतो एकदम खासदार झाली होती आणि त्यानंतर सिद्धेश शिकले मला शिकायला होता मी त्याच्या वडिलांना शब्द दिला होता की साहेब त्याचा एक भाऊ रत्नागिरीमध्ये जरी माझी खासदार झाला असेल तरी त्याला कधी अडचणी मिळणार नाही आणि म्हणून मी तिकडे तेव्हा तशी आमची ओळख सुरू झाली पण सिद्धेश एवढा चांगला बोलतो आणि एवढं सगळं चांगलं काम आपण युथ फोरमच्या माध्यमातून करत आहे खरोखरच बघून मला फार समाधान वाटलं की असे कार्यक्रम म्हणजे फार आता क्वचित कुठेतरी असे कार्यक्रम कोणतरी घेत असतो आणि यूथ फोरम मध्ये आपण ह्या कार्यक्रमाबद्दल विचार करून तो इम्प्लिमेंट केला युथ फोरमच्या माध्यमातून आपण वेगवेगळे उपक्रम घेतच असतात शंका नाही पण हे कार्यक्रम असे घेणं रांगोळ स्पर्धा घेणे वेगवेगळ्या उपक्रमामध्ये युवकांना इन्वॉल्व्ह करणं ही काळाची आहे कार्यक्रम किती मोठा आहे किती लहान आहे तो महत्त्वाचा नाही कार्यक्रम कुठला आहे तो महत्त्वाचा त्याच्यामध्ये किती टीम वर्क लागलं आज जे माणसाचं सगळे तरुण मला दिसत आहेत खरोखरच मनाला समाधान वाटत की आज ह्या स्टँडर्डची जी काही काम असतील किंवा उपक्रम असेल ते आपण सगळी राजकीय लोक कार्यक्रम निर्णय आहेत आणि युथच्या माध्यमातून जे सगळे उपक्रम ते वेगळे त्याचा स्टँडर्ड वेगळं आहे त्याचा उल्लेख आता संदेशात केला मला खरोखरच तुमचं कौतुक आहे राजकारण येत जात असतं कोणतरी जिंकत असतो कोणतरी ठरत असतो आपली तरुण पिढी काय करते ना त्याच्यावरती आपण भविष्य अवलंबून मी सगळे उतार चढाव बघितले फारशी बघितलेली पण ह्या वयामध्ये जे तुम्ही करताय ना ते मी माझ्या वया तुमच्या वयाचं जेव्हा करतो करत नव्हतो आणि आजच्या ह्या सगळ्या तरुण मंडळीला आपल्याकडून या युथ फोन देवघड करून उदाहरण आपण सांगितलं की तरुणांनी काय करावं वेळ वाया न घालवता कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये वेळ घालवावा म्हणून मी फोरम लवकरच मनापासून तुझं कौतुक करतो तुझं अभिनंदन करतो की आपण जे सगळे उपक्रम करत आपण सामान्याची आहे आपण जे उपक्रम कुठे ना कुठेतरी आपल्याला वाढत संपत चाललेले आहेत त्याच्यावर आपण लक्ष देऊन सगळं काम करत आहे मनापासून आपल्याला खरोखरच आपलं कौतुक करतो आपलं अभिनंदन करतो आपल्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि आपण सगळे तरुण ह्या वयामध्ये शिवसेना जेव्हा संघटना सुरू झाली होती सिद्धेश तेव्हा आमचे साहेब नारायण राणे साहेब सगळ्या वयांचे होते आणि आता मी शिवसेनेत आहे तर काही सांगायची काही गरज नाही तरुणांची ना तरुणांची संघटना म्हणजे तरुणा शिवसेना बरोबर आणि सोळाव्या वर्षी साहेबांनी जे काही सभा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे राणे साहेबांचा सा। आपण जे सगळे तरुण आहात आपल्या पुढच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देत असताना खरोखर कर, काम करण्याची संधी आणि तुम्हाला योग्य विषय आपल्याला जर संघटनेचं वेळ असेल मला असं लक्षात आलं तुम्हाला हे फोरम आणि या फोरमचं काम करत असताना आपल्याला एक संघटनेचं वेळ तेच वेळ जर आपण शिवसेनेसाठी वापरलो त्याचं एक वेगळं आउटपुट तुम्हाला मिळेल सामाजिक दृष्टिकोन आपल्याला मिळेल आणि लवकरात लवकर या सगळ्या युवकांना एक आकार येईल आज बघा राजे साहेबांनी जेव्हा एकोणीसशे नव्वद मध्ये सुरुवात केली या जिल्ह्यामध्ये आज ती जी टीम होती त्यांच्यात जिल्हा परिषद अध्यक्ष झाले त्यांच्यापैकीच कोणतरी पंचायत समितीला सभापती झाला तो नगराध्यक्ष झाला वेगवेगळ्या स्तरावर माझे आमदार झाले राजन देवी साहेब नंतर आमदार झाले

तुम्ही बोलवलं आणि शिवसेनेमध्ये एवढे सगळे तरुण माझ्यासमोर दिसले तरुणांना की धनुष्य तरुणाचा आहे आणि आणि तोच धनुष्यमाण सोले बाळासाहेब ठाकरे आपल्याला दिला आणि आपण तेच घेऊन आज मैदानातोय मला अतिशय अनापूसून आवडेल तर आपल्यापैकी अनेक जण या संघटनेमध्ये काम करते योग्य संघटनेमध्ये भाग घेते बरोबरच वेगळा त्याच्यासाठी मी नंतर सभासदा पाहून घेऊन येईल पण आजची ती वेळ नाही आज आपण सेकंडमध्ये बोलवलं उशिरा का असेल मला इथे हे सगळं बघायची संधी मिळाली संदेशील त्यांच्या सगळ्या सहकार्याला भेटायची संधी मिळाली आपण असंच काम करत जरा माझा कुठे काहीचा वाटा किंवा जेव्हा वाटेल तेव्हा तुला काही वेळ सांगायची काही गरज नाही तुलाच माणूस आहे कधी तुमच्या या युथ फोरमधे मला एक सभासद केला तरी माझी काय

Jay,